सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेचे 80 कुपन झाल्यानंतर तुमची प्रवेशिका परिपूर्ण होत असल्यामुळे ही पूर्ण भरलेली प्रवेशिका म्हणजेच तुमचे कुपन चिकटवलेला तक्ता कोठे, कधी, केव्हा, कसा जमा करायचा, त्याची मुदत किती, याचा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपल्या यूट्यूब वाहिनीवरून प्रकाशित करण्यात आला आहे. सगळ्यांनी तो शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आजचं कुपन क्रमांक 79, कुपन नंबर 79. अंजली भागवत यांच्यामध्ये सर्वात मोठं भाग्य काय? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, योग्य गुरु मिळणे. पर्याय क्रमांक 2, योग्य गुरु मिळणे. याच्या समोरच्या चौकटीत बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं उत्तर नोंदवायचं आहे. डॉट डॉट भाग कापून आपल्या प्रवेशिकेत चिकटवायचा आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना महत्त्वाची सूचना, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्या यूट्यूब वाहिनीवरील प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून तपासून पहा आणि मगच आपली प्रवेशिका जमा करा. प्रवेशिका कोठे, केव्हा आणि किती तारखेपर्यंत जमा करायची याचं मार्गदर्शन करणारा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा, समजून घ्या. सगळ्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.